तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण परत सावडावला जातो फिरायला आणि तिथं जाऊन आपण थोडा वेळ स्पेंड करणार आहे. तर चला बघूया आजचा व्हिडिओ कसा होतोय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
टाकून द्यायची आपण सरळ, विषयच नाही आपला.
चला भाई,
हे भाविक तू आधी ब्लॉग चालू कर.
निघालो आता आम्ही.
काय माहिती आहे कोणी किती झालं काय आलोय काय हायवे 60 60 किलोमीटर राहिलो आपण. 120 आलेलो.
10 मिनिटं का वाटलं.
गणपती तो बघ तुझ्या एवढा 12वी झाली, गेल्या वर्षी 12वी झाली. नीट आली. लक्ष नाही कोणाचा, पाण्यात पडला तो आकडे येते नदी.
नाहीच आहे.
हाय गाई.
हाय गाईज, कुठे बसूया? हा इकडे बसूया.
आंघोळीला खोल पाणी, खोल पाणी.
किती खोल आहे?
अरे बाटल्या आणू राहिल्या.
हाय लय खोल आहे.
तिथं तू इथं नाही करू शकत.
भाविक बाटल्या राहिल्या अनुजा.
मी आंघोळच नाही करणार. कशा?
बाहेर असं नाही करायचं.
अरे कालवा आहे.
किती आहे?
मी म्हटलं काय आहे कालवा ह्या.
ए आकाश, तुला प्यावासाठी इथं बरोबर आहे. हा येता इकडे.
इथे कमरेवर नाही झाला ना इथं.
इथं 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 इथं
अरे इथनं तिथं पण आहे, तुला कमरेवर तिथं नाही झाला ना तुला
कुठे आहे?
इथं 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 बघा, इथं कमरे एवढं नसेल हा.
तिथं डुबवल.
काय इथं इथं असेल का मरे एवढा
हा चल, इथं पण आहे, इथं पण, इथं पण आहे.
हा अरे बाजून मधी नाही यार.
तू ढकलून काढ.
मस्त होती.
आता तुम्ही अजून या इकडं.
नदी किनारी?
तिथं पाणी मस्त पुढं त्या कोपऱ्यात डुबीत त्या.
अरे हे पण भरपूर झालं,
काय हे नाही भरपूर.
हे कितीतरी झालं.
डुबकायच बस झाला.
स्वच्छ पाणी
मग आपल्या धरणात भारी होतं, पण आता धरण अडवायला लागणार आम्हाला.
मग पुढचा
सांगितलंय मी विघ्नेशला, पुढच्या वेळी मांडवकरच सगळे नियोजन करतील
धरणावर.
हा
आणि जेवण घालतील पण.
पण आता नको, समागम नंतर डिसेंबर, कारण का हे लावले ना बंटीजी.
आता समा जानेवारीत, जानेवारी
नाही नाही,
जेव्हा ऐका, ते झाकण लावल्याशिवाय पाणी नाही आहे.
झाकण लावा तुम्ही.
इकडे धरण होत आहे.
कुठल्या आपल्या धरणा बंधाऱ्यावर नाही, धरणावर.
मग साहेबाच्या धरणावर
हा.
घालायचं घाला, हे पण घाला, हे लागल.
आता काय घालायचंय कुठं?
आता काय घालायचं आहे?
का त्यात घालायचंय?
घालायचं घाला.
निघेल थोडा निघतो. बटन कुठे आहे लालवाला? बटन, लालवाला बटन लावलं नाही.
सगळं कोशिंबीर बनवायची ना आपल्याला.
होतं पप्पांकडे आहे.
नाही, दोन असेल.
त्याचं संपत नाही.
थांब थांब, थोडा कमी कर. लगेच नको होऊ दे.
गरम आहे पण ता.
वाढ वाढ,
बरोबर आहे,
अरे
तो रस्ता वाढ.
हे काय आहे?
मला तुम्हाला दाखवलं तुला.
हे चिकन आहे, वास आला मला. हे चिकन आहे.
मटन आहे महाराज.
नाही ना, आहे चालू आहे तो. पण आता सध्या आपण बरेच दिवस नव्हतो ना,
काय आंघोळ करणार आहात? मी नाही करणार.
सध्या सुट्टीवर. आज पण वेगळं झालो ना.
आज पण वेगळं झालो.
आंघोळ नाही.
आता ते पाणी मारतो सगळे ते.
काय करतो काय तू नेमकं हे?
काय सुरी नाही लागत रे.
तू कापतोय, पहिली स्टाईल बघतोय.
आता इथून नंतर कुठं जायचं आहे?
अरे बारीक पाहिजे. हा इथून सत्संग
हा,
इथून कुठं जायचंय नंतर?
डायरेक्ट
तो नंतर बहुतेक
इथून आता घरी आम्ही.
लाईन करतो, लाईन करतो.
तो ब्रिज कुठला तो बघायचा आहे.
नापण्यात.
ह्या पुदिना आहे का या?
हा पुदिना.
पुदिना की पुदिना?
पहिली स्टाईल
हा?
बारीक आपला.
काय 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 करतोयस का तू?
पुदिना म्हणतात ना.
तुझा नाद नाही करायचा पण.
काहीतरी म्हणा, काय अर्थाचा अनर्थ करू नको.
ते इकडे हैदराबादला हे जेवणात टाकतात.
ए कांदा वाकडा तिकडे भेटण्याचं नाव नका ठेवू हं.
काय हे बघ, मी कापलेला आहे बघ आणि ह्याने कापलेला बघ.
हा
चव काय काय बदी.
जाते जाते पुढं
खाने को बैठने का.
दोन दोन द्या.
तिकडे जवळ जाते ना, लांब नको.
जरा आकायचं पुढे अजून.
नाही तिकडे जाते ना असे.
तिकडे तिकडे जाणार.
आता मारत बसलो, आता नको सांगू.
पकडा.
वा जगनजी वाढताय, वाढून ठेवा सगळ्यांना.
पाववाले. पाववाले.
पोटभर खावा, जगनजी वाढताय.
पाववाले
इथून द्या मला पण.
एक नंबर.
तुम्हाला मिळालं?
नाही.
एक पान दुसरं लावला, देवळात लावतात ते.
घेतलं ते कोण आहे?
चार चार पान पाच पानं लावतात.
समोर समोर लावतात.
बंटीचे.
यांना द्या, मला द्या.
समीर दादा, फडका दे ना खालचा.
हा
त्याच्यात नाही, त्याच्यात रस्सा आहे.
सोड की बाबू. नाही का मटन भाई थांबा.
पिंटू पांचाळ मटन आणि रसा बनवला सुवार महाराजांनी.
<laughs> सुशांता काय लागतच नाही पाय.
पाय बरा.
घरावर चढूच आहे त्याचा. समजा संपत आला. आपला पाणी भरताय. तर मला कधी भरत एवढी धार मोती कर.
बस बस भाई, बंद कर. बंद कर, बंद कर.
कशा बंद करत?
गाडीचा डायरेक्ट पिकील तर कोणतरी जरा गरम
काय
मला पण घ्या व्हिडिओ मध्ये.
मुंबईपासून स्टार्ट आहे.
तर आपण खाली जातोय धबधबा इथं. परवा बघितलं आपण, पण आता पूर्ण डिटेल्स मध्ये बघूया.
दबा सुभूषीकरण करणे या कामाचे
सावडाव सुशोभीकरण
नाही.
सुशोभ
काढलेला.
ही बिल्डिंग वरच जाऊया. अभि अभि वरतीच जाऊया.
वरती नाही जा.
लॉक आहे यार, परवा चालू होता.
अरे देवा.
Welcome to Savdhav धबधबा. अरे पाणी काय आहे पारो?
ते बघा, ते बघा, ते बघा, ते ते दिसत तुम्हाला ते ते.
जातो काय काय बोलणे बोले तर बोलो क्या.
ते पोचले पण आता आता हळूहळू आता आपले आपण अवस्था.
चला आता खाली जातोय आपण. एवढा आपण एवढं सगळं ठिकाण इकडे आलो,
हे नुसतं उठ मग, नाही तर मग पडशी परत.
परत खाली गेलो असं विषय संपला होतो आता. हो आय
नाही तर लागलाय तर आणलं पण ना.
पाणी कमी आहे आज, परवा भरपूर पाणी होतं आलो तेव्हा. काय आंघोळ काय लायकीचं नाही आहे. हळूहळू काठी आणू.
हो हो पुढे.
हे बाळू जा. हे बघा, हे सगळे गेले खाली.
ही भारी वाटत हे.
इथे नेटवर्क नाही ना.
दगड भारी वाटत. पण आहे बघा कसा तो.
बनवून घेतलं नाही वाटत, कोरला नाही त्याने एक हातच. काय काय
हे भाविक, चपला काढून गेलो सगळे.
बाळू जा. ए भाऊ उडी मार रे. अजिता आकाश चप्पल काढ.
चप्पल उलट्या घातल्या पोरांना बाय.
जा उडी मार.
उडी मार चाल.
अरे आकाश मांडवकर ऐकत नाही.
कुठे?
नाचा.
मी दुसरी ऍक्शन घेतलीच नाही त्याची.
बरोबर जातोय आता. चला. कोण?
भाविक इथे घे भाविक.
हे खाले सगळे.
धर, इथे घे भाविक.
व्ह्यू बघा भारी, एक नंबर. फक्त बघा काय भारी वाटतं, एक नंबर.
ह्या इथं.
खतरनाक. हा हे झाड तोडायचं हवी ती, मग खालच्या धबधब्यावर स्पष्ट दिसला असता. हे बघा ते धरण.
भाविक इथे ना उभा.
हे तसं नको उभे हो, लाईन मध्ये.